नमस्कार, मी Bhagyshree. बखरच्या राज्यात आज काय घडलं या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. राज्यात आज पुन्हा एकदा कोकाटेंच्याच नावाची चर्चा होती. कोकाटेंचं कृषी मंत्रीपद आता जाणार, त्यांचा राजीनामा घेतला जाणार अशी सगळी चर्चा राज्याच्या वर्तुळात दबक्या आवाजात सुरू होती. खरं तर कालच अपेक्षा होती की कोकाटेंनी ज्यावेळी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी ते स्वतःहून आपला राजीनामा देतील किंवा दिलगिरी व्यक्त करतील. मात्र त्यांनी त्यांच्या नेहमीच्या स्वभावाप्रमाणे कुठलीही दिलगिरी व्यक्त केली नाही. उलट तो मी नव्हेच असा आविर्भाव आणून मी काय कुणाचा विनयभंग केलाय का, मी काय चोरी केली का असं म्हणत त्यांनी स्वतःची बाजू रेटून धरली. मात्र एकूणच त्यांच्या ह्या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये एक चूक सावरायला ते गेले आणि पुन्हा एकदा त्यांनी एक चूक केली आणि सरकारच भिकारी असं ते म्हणून बसले. त्यामुळे फडणवीसही नाराज झाले. एकूणच गेल्या काही महिन्यातले त्यांचे वक्तव्य बघितले तर फडणवीसांची त्यांच्याबाबत नाराजी आहे आणि उघडपणे ती नाराजी फडणवीसांनी अजितदादांकडे बोलूनही दाखवली आहे. त्यामुळे आता तर सगळ्यात मोठा प्रकार जो सुरू आहे की एकूणच राज्यात त्यांच्या विरोधात वातावरण तापलंय. मग रोहित पवार असतील, जितेंद्र आव्हाड असतील, सुप्रिया सुळेंनी तर काल केंद्रात कृषी मंत्र्याची भेट घेतली आणि आम्हाला राज्याला असा कृषी मंत्री नको असं त्या म्हणाल्या. एकूणच वातावरण शरद पवार गटाकडून चांगलंच तापवलं जात आहे आणि येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून युती सरकारमध्ये हे मंत्री अडचणीत येऊ शकतात. त्यामुळे आता कृषी मंत्री पद जे आहे ते कृषी मंत्री पद वाईचे जे आमदार आहेत makarand patil यांच्याकडे जाऊ शकतं आणि makarand patil यांच्याकडे जे खातं आहे मदत व पुनर्वसन ते खातं कोकाटेंना मिळू शकतं अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे. कारण अजित पवार कोकाटेंचा तर राजीनामा घेणार नाहीत, म्हणजे त्या अर्थानं खांदेपालट करतील पण त्यांना घरी बसवणार नाही. कारण नाशिकमध्ये भाजपचा एक प्रकारे वाढता दबदबा दिसतोय आणि येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टिकोनातून नाशिकमध्ये कोकाटेंच्या बाबत त्यांना स्वतःचा जो पक्ष आहे तो वाढवायचा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना बळ द्यायचंय, असे सगळे गणित अंतर्गत असू शकतात. आणि म्हणूनच एक तडजोड म्हणून सध्याचं जे तापलेलं वातावरण आहे ते शांत करण्याच्या दृष्टीने कदाचित अजित पवार हा निर्णय घेतील अशी सगळी शक्यता आहे, अशी सगळी चर्चा राज्याच्या वर्तुळात रंगताना दिसतीये. पण एकूणच शरद पवार गट जो आहे तो या कोकाटेंविरोधात आक्रमक झालाय. फडणवीसही तितके खुश नाहीयेत. त्यामुळे हे सगळं एकंदरीत विरोधातलं वातावरण बघता आता खांदेपालट होणार आणि makarand patil यांच्याकडे कृषी मंत्रीपद जाणार अशा सगळ्या चर्चा आहेत. बखरच्या या राज्यात आज काय घडलं या विशेष बुलेटिनमध्ये तरी आज आपण इथेच थांबूयात. उद्या पुन्हा भेटू याच दिवशी नवीन विषयासह. तोपर्यंत बखर बघत राहा. बखरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.